सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. शिर्डी loksabha मतदारसंघाचे mahayuti चे उमेदवार खासदार sadashiv lokhande यांच्या प्रचार कार्यालय उद्घाटन व loksabha निवडणूक नियोजन बैठकीप्रसंगी मोठा वाद झाला असून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील तसेच आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत हा राडा झाल्यानं एकच गोंधळ उडाला होता. कोपरगाव नगरपालिकेचे अपक्ष माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी भर बैठकीत खासदार sadashiv lokhande कोण याची माहिती करून द्या अशी विचारणा केली. यावर ही कार्यकर्त्यांसाठी नियोजन बैठक असून येथे तुमचे असे येणे व बोलणे बरोबर नसल्याचे शिवसेनेचे नितीन औताडे यांनी त्यांना सुनावले.
नाही, खाली बसा कृपया. एक पक्ष कार्यकर्त्याची मिटिंग आहे आणि कार्यकर्ता मिटिंगमध्ये 2 मिनिटं बसा ना.
मेहमूद भाई, कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. हो, कार्यकर्ता वार्डात आपण निवडून आलो तरी शेवटच्या लोक माणसापर्यंत आपण पण पोहोचू शकत नाही. इकडं 1708 बूथ आहे.
नितीनराव, हो नितीनराव, सांगतो मीच परिचय करून देतो. बसा बसा. कार्यकर्ते मिटिंगमध्ये असं करणं बरोबर नाही.
असं मेहमूद भाई, असं येऊन येणं बरोबर नाही. असं येणं बरोबर नाही, अजिबात नाही. अजिबात बडबड करायची नाही अशी. इथं यायचं नाही, अजिबात नाही. याच्यासाठी नाही यायचं इथं, याच्यासाठी इथं यायचं नाही.
अरे एक मिनिट हो नितीनराव, अरे बाबा तुम्ही सगळे थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, तुम्ही जवळ थांबा नितीनराव. अरे बाबा एक मिनिट, ते बसला खाली बसला तुम्ही. त्यांचाही परिचय करून घ्या आपण, आमचाही परिचय त्यांना, दोन्ही परिचय. हे काय आता आपण कारण असताना चांगल्या चाललेल्या कामामध्ये अडथळे, माझी सगळ्यांना विनंती आहे की विनाकारण आपण कार्यकर्ते नियोजन ही बैठक आहे, आपण कसं नियोजन करणार आहोत जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये, नगरपालिकेच्या वॉर्डामध्ये, त्यासाठी खरी बैठक आहे. ते राजकीय सभा होणार आहे तेव्हा त्या होतील, त्यावेळी बाकी जाहीरपणे बोलू आपण काय बोलायचं. पण आपल्या काही कार्यकर्ते सूचना आहे का नियोजनाबद्दल ते सांगा.
सदर बैठक संपल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील तसेच आमदार आशुतोष काळे यांच्या समोरच mahayuti चे पदाधिकारी, कार्यकर्ते व मेहमूद सय्यद यांच्यात बाचाबाची व शाब्दिक चकमक उडाली आहे.
दरम्यान विरोधकांनी जाणून बुजून या नियोजन बैठकीत सय्यद यांना पाठविल्याचा गंभीर आरोप नितीन अवताडे यांनी यावेळी केला आहे.
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांची नियोजनाची बैठक 13 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र विरोधकांनी काही भाड्याचे टट्टू आमच्या कार्यक्रमामध्ये पाठवून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. हा महमूद सय्यद नावाचा हा प्राणी हा कोपरगाव शहराला लागलेला कलंक आहे. हा वाकचौऱ्याबरोबरचा कार्यकर्ता आहे आणि हा जाणून बुजून आमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्यासाठी पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात गोंधळ घालण्यासाठी आलेला होता आणि त्याला त्याच ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी खडसावून काढलं. हा भाड्याचा टट्टू आहे. हा एका पक्षात नाही, दररोज हा पक्ष बदलतो, याला कुठलीही किंमत नाही. हा पुन्हा वार्डात देखील निवडून येणार नाही, याला वार्डात सुद्धा लोक ओळखत नाही. हा आमच्या कार्यक्रमामध्ये पैसे घेऊन गोंधळ घालायला आलेला होता, एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद.
तर मी फक्त खासदारांचा परिचय विचारला, मला या ठिकाणी बोलावलेले होते. मी माजी नगरसेवक असून मला विचारण्याचा अधिकार असल्याचे मेहमूद सय्यद यावेळी म्हणाले आहे.
इथं काय जातीपातीचा काही विषय आला साहेब? आता काय आहे, जय श्रीराम, हे आता सगळी जनता, सगळी जाती धर्माचे लोक आलेले इथं. यांनी आम्हाला बोलवलं, आम्ही इथं आलो. हे काय झालं आता? हे काय असं आहे? काही चुकीचं बोललो असेल तर जनतेला विचारा, बुटाने मारा आम्हाला. आम्ही फक्त एवढंच विचारलं, साहेब तुमचा परिचय करून द्या. याच्या पलीकडे एक शब्दही बोललोय का आम्हाला? आमदार साहेबांनी बोलवलं, आम्ही आमदार साहेबांच्या म्हणण्यावर आलो. बाकीच्या लोकांना ओळखत नाही आम्ही. हे जितकी जनता आहे सगळे आमदार साहेबांमुळे आलेले, आशुतोष दादामुळे आलेले इथं. आम्ही हेच म्हणलो, 10 वर्षापासून तुम्ही खासदार होतो, तुम्ही इथं परिचय करून एवढंच बोललो. मी नगरसेवक आहे, मला विचारचा अधिकार आहे, मी त्यांच्यासाठी पाट्या टाकल्या साहेब. आपलं चुकीचं आहे का?
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.